आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीत जनावरे खरेदी विक्रीचा उत्साहात शुभारंभ. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने ठेंगोडा शिवारातील बाजार समितीच्या जागेवर स्थापन करण्यात आलेल्या जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ माजी सभापती संजय सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमामुळे शेतकरी बांधवांना पशुधन वाढवण्याची सुवर्णसंधी मिळणार असून शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रश्न सुटण्यास मदत होणार असल्याचे मत माजी सभापती संजय सोनवणे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात शिवसेनेचे नेते लालचंद सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, दिनेश गुंजाळ यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच व्यवसायाला नवे बळ मिळणार असून स्थानिक शेतकरी, व्यापारी आणि पशुपालक यांना मोठी बाजारपेठ झाली आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीने या जनावरांच्या बाजारासाठी विविध सुविधांची व्यवस्था करून एक सुसज्ज आणि नियोजित बाजार उभारण्याचे धाडसी पाऊल उचलले आहे. सटाणा देवळा रस्त्यालगत ठेंगोडा शिवारातील या बाजारात जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी भव्य व प्रशस्त जागा निर्माण करण्यात आली आहे. जनावरांना उन्हापासून संरक्षण मिळावे म्हणून प्रसन्न छायासाठी शेडची व्यवस्था केली आहे. वाहनधारकांसाठी स्वतः पार्किंगची सुविधा असून संपूर्ण बाजार परिसरात वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यात येणार आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी आपल्या मनोगतातून सांगितले, या बाजारामुळे पशुपालन व्यवसायाला चालना मिळणार असून सटाणा आणि परिसरातील शेतकरी आपली जनावरे विकण्यासाठी दूरवर जाण्याऐवजी स्थानिक बाजारातच व्यवहार करू शकणार आहे. त्यामुळे वेळ, खर्च आणि श्रम यांची मोठी बचत शेतकरी वर्गाची होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने पशुपालक, शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या हितासाठी दूरदृष्टीपूर्ण स्वागतार्ह निर्णय घेतलाय. सटाणा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या जनावरांच्या बाजारामुळे शेतकरी बांधवांसाठी पशुधन वाढवण्याची संधी असून शेतीपूरक व्यवसायामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रश्न सोडविण्यात मदत होईल. बाजार समितीच्या दूरदृष्टीने घेतलेला निर्णय व्यापारी व शेतकऱ्यांसाठी ठरणार फायदेशीर, असे मत सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी व्यक्त केले. सटाणा देवळा रस्त्यालगत ठेंगोडा शिवारातील बाजार समितीच्या जागेवर संजय सोनवणे यांच्या हस्ते जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सहाय्यक निबंधक रवींद्र भोसले, सभापती सिंधुबाई सोनवणे, उपसभापती हरिअण्णा जाधव, रवींद्र सोनवणे, राहुल सोनवणे, दिनेश गुंजाळ, किशोर खैरनार, मनोहर बिरारी, प्रमोद बिरारी, डॉक्टर राहुल सोनवणे, सुरेखा अहिरे, काळू जाधव, निंबा वानले, विनोद अहिरे, दीपक रौंदळ, गणेश ठाकरे, दीपक सोनवणे, योगेश रौंदळ, संदीप साळे, नरेंद्र अहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष केशव मांडवडे, प्रकाश निकम, सरदार सिंग जाधव, किरण अहिरे, दिलीप सोनवणे, सुभाष अहिरे, अरुण अहिरे, राजू जगताप, अशोक गुंजाळ, संजय सिरसमणीकर, विजय पवार, भगवान अलई आदीसह परिवारातील शेतकरी आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सचिव भास्कर तांबे यांनी शेतकऱ्यांना दर सोमवारी होणाऱ्या जनावरांच्या बाजारात अधिकाधिक सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले. आदी मान्यवर व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन शशिकांत कापडणीस यांनी केले तर आभार प्रदर्शन काळू जाधव यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.